गोमांतक अर्थात गोव्याच्या भूमीत जन्माला आलेले एक अतिशय प्रभावी कवी जी म्हणून ज्यांची ओळख महाराष्ट्राच्या साहित्य विश्वात आहे, असे कविवर्य बा.भ.बोरकर हे माझे आवडते कवी आहेत. त्यांची जीवन त्यांना कळले हो ही कविता त्यातल्या त्यात मला खूप आवडते. त्यांचा हा जो चांदणवेल काव्यसंग्रह आहे, या काव्यसंग्रहामध्ये ही कविता पान क्रमांक 43वर 30वी कविता आहे. खूप सुंदर कविता आहे मित्र. या कवितेमधून बोरकरांनी आपल्याला जीवनाचे सार सांगितले आहे. जीवन काय आहे, कसे आहे, ते कसे असावे, कसे नसावे, अगदी मोजक्या शब्दामध्ये कवीची प्रतिभा या ठिकाणी आपल्याला दाखवून देते की जीवन काय आहे. आणि एक अशी गोष्ट आहे की जर आपल्याला जीवन सुंदर रीतीने जगायचं असेल तर ती जर आपण सोडून दिली, तिचा जर आपण थोडा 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 नाश केला तर आपले जीवन खऱ्या अर्थाने सुंदर होईल आणि ते खऱ्या अर्थाने आपल्याला कळाले आहे हे समजून येईल. कवितेच्या नावातच कवितेचं सार आणि कवितेचा अर्थ जो काही संपूर्ण कवितेत बा.भ.बोरकरांनी सांगितला आहे तो आपल्या लक्षात येईल. जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले आणि हो, हे चारच शब्द आहेत. पण या चारच शब्दामध्ये प्रचंड ताकद आहे. आपण विचार करायला लागतो जीवन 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 म्हणजे काय, what is life, हे जीवन म्हणजे नक्की आहे तरी काय? आपण म्हणतो जीवन म्हणजे आपलं आयुष्य, सुखदुःखांचा संगम, जन्माला यायचं आणि प्रपंच करायचा आणि खायचं प्यायचं चांगलं राहायचं आणि एक दिवस निघून जायचं, एवढंच जीवन आहे का? याच्यापुढे काही नाही का? तर कविवर्य बा.भ.बोरकरांची ही जी 1 2 3 4 5 कडव्यांची अतिशय सुंदर कविता आहे ती या ठिकाणी आपण ऐकूया. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो.
तीन ओळी, प्रचंड अर्थगर्भ, भावनांना स्पर्श, मानसशास्त्राला स्पर्श आणि तुमच्या अंतःकरणाला घातलेला हात, हृदयाला घातलेली साथ आणि षडरिपूंपैकी अहंकाराचा नाश करण्यासाठी तुमचं आवश्यक असलेलं पाऊल पडावं म्हणून सांगितलंय का बाबांनो, जीवन त्यांनाच कळाले ज्यांचं मी पण एखाद्या पिकलेल्या फळाप्रमाणे आणि तेही सहज गळाले. इतकी सोपी गोष्ट नाही. अहंकार नावाची गोष्ट इतकी सोपी नाही. युगो ही अतिशय भयानक गोष्ट आहे. या युगोने जगामध्ये महायुद्ध घडवली आहे. या युगोने रात्रंदिवस प्रचंड संघर्ष चालू आहे. हा युगो एखाद्या झाडाच्या पिकलेल्या फळाप्रमाणे सहज गळून जाईल हे इतकं सोपं नाही, पण त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि ज्यांना हे कळेल का एखाद्या पिकलेल्या फळाप्रमाणे तुमचा युगो, तुमचा अहंकार, तुमचा मीपणा, व्यर्थ अभिमान ज्या वेळेला गळून पडेल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला जीवन कळेल, जीवनातली शांती अनुभवता येईल. पुढे कविवर्य म्हणतात, जळापरी मन निर्मळ ज्यांचे, गेले तेथे मिळले हो. जळापरी म्हणजे पाण्यासारखं मन एक निर्मळ, स्वच्छ, शुद्ध, जिथं जाल तिथं मिळून जाल. पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए उस जैसा. पाणी जसं असतं, जिथं जाईल तिथं पाण्यात पाणी मिळवलं काही कळत नाही, तसं शुद्ध मन असेल. चराचराचे होऊन जीवन स्नेहासम पाजळले हो. आपल्यातला स्नेह, आपल्या अंतःकरणातील मैत्रीचा भाव हा सदोदित जागा असेल तर आपण एकमेकाला जोडले जातो. चराचराचे सजीव निर्जीव सृष्टीचे जे काही जीवन आहे त्यांच्या जीवनाशी स्नेहाने एखादा स्निग्ध पदार्थ स्निग्ध पदार्थात टाकावा तसा चिकटून जातो, तसं तुमचं जीवन पाजळलं जातं. पुढे म्हणतात कविवर्य, सिंधू समहृदयात जयांच्या रस सगळे आकळले हो. सिंधू म्हणजे सागर, समुद्र. बघा, संपूर्ण पृथ्वीवरचं पाणी समुद्रात नद्यांच्या आणि मोठ्या मोठ्या महानदांच्या वाहत वाहत स्वरूपात माध्यमातून त्या समुद्राला मिळतं. किती प्रकारच्या चवी असतील, किती प्रकारचे रस असतील, नवरस असतील का? शास्त्रज्ञांनी सांगितलेल्या 4, 5, 6 चवी असतील का? नव्हे, याच्याही पलीकडे कितीतरी चवी असतील. अहो, समुद्रामध्ये सगळ्याच चवी गेल्या आणि तो समुद्र आपल्यासाठी खारट झाला. मिठाच्या स्वरूपामध्ये प्रत्येकाच्या घरात आला आणि आपल्या अन्नामध्ये त्याने चव निर्माण केली. षड्रसांना आपण खातो, पण मिठाशिवाय चव नाही. तो सिंधू, सिंधू समहृदयात जयांच्या रस आकळले हो. त्या समुद्रामध्ये जसे सगळे रस आहेत तसे आपल्या जीवनामध्ये सगळ्या प्रकारचे रस असावे, रसिकता असावी आणि ही रसिकता समुद्राप्रमाणे असावी, सिंधू सम असावी. आणि असे जर असेल तर सगळ्याच ठिकाणी जाऊन आपण रसिकतेने, सकारात्मकतेने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. पुढे कविवर्य म्हणतात, आपतकाली अनदीनावर घन होऊनी जे वळले हो. आपतकाली म्हणजे संकटाच्या वेळी. आपतकाली, आपत्तीचा काळ जगामध्ये एकाच वेळी सर्व ठिकाणी असतोच, कुठे ना कुठे आपत्ती येत राहतात. परंतु वैयक्तिक जीवनातही अनेक आपत्ती येत असतात. या आपत्ती येत असताना दिनावर, दिन हा शब्दाचे वेलांटी बदलली की दोन अर्थ होतात. पहिली वेलांटी दिली दिन म्हणजे दिवस, दुसरी दिली दिन म्हणजे अत्यंत कृपण मनुष्य, गरीब मनुष्य जो सगळ्या बाजूने वंचित आहे, अडचणीत आहे, परिस्थितीने त्याला अगदी घाबरवून सोडलेले आहे. अशा निराश, पददलित, वंचित, शोषित लोकांना सहाय्याची गरज असते. एखादा आकाशातील ढग ज्याप्रमाणे ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्या दुष्काळी भागामध्ये, पाणी नसलेल्या भागामध्ये जाऊन पडेल आणि त्या ठिकाणची लोक, प्राणी, पक्षी, सजीव सर्व आनंदित होतील, त्याप्रमाणे एखाद्या घनासम, एखाद्या ढगासम समान होऊन ज्या वेळेला आपण अशा दीनांना, गरिबांना, शोषितांना, वंचितांना, संकटग्रस्तांना, आपत्तीग्रस्तांना आपण ज्या वेळेला जाऊन मदत करू त्यावेळेला तो आनंद काही वेगळाच असेल. हे जीवनात घडायला पाहिजे.
पुढे कवी म्हणतात की दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊनी जळले हो, पुण्य जयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो. बघा, दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊनी जळले हो. दुरित म्हणजे वाईट विचार. संत ज्ञानेश्वरांनी जे पसायदान लिहिलेलं आहे, आपण जे म्हणतो दुरिताचे तिमिर जावो, दुरित म्हणजे काय तर वाईट विचार, वाईट विचारांचा अंधकार नष्ट हो असं संत ज्ञानेश्वर म्हणतात. आणि आपले कविवर्य बा.भ.बोरकर म्हणतात की दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊनी जळले हो. दुरित अशा लोकांच्या ज्यांचं मी पण गळालंय एखाद्या पक्व फळापरी आणि ते समाजाशी सर्वार्थाने समरस झालेले आहेत, सिंधू समाजांच्यामध्ये सर्व रस आहेत, अतिशय सकारात्मक आहेत, अशा लोकांच्या दर्शनाने केवळ त्यांना पाहिल्याने ते दुरित मोहित होतं, आकर्षित होतं त्यांच्याकडं. वाईट लोकही त्यांच्याकडं आकर्षित होतात चांगल्या लोकांकडे, आणि त्यांच्यातलं जे दुरित आहे ते नष्ट होऊन जातं. चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये चांगले विचार निर्माण होतात आणि चांगलीच कृत्य आपल्या हातून घडत असतात, हे त्यांचं वैशिष्ट्य असतं. पुण्यजयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो. पुण्य, पुण्य म्हणजे काय तर आपल्यातली अत्यंत सात्विक भावना, आपल्यातील सुंदर विचार, सकारात्मक चांगले विचार, ज्याने केवळ आपलेच नाही तर चराचर सृष्टीमधील कोणाचंही चांगलं होईल अशी भावना असते, त्या भावनेला मी तर पुण्य समजतो. या ठिकाणी धार्मिक कल्पना पुण्य म्हणून माझ्या तरी समोर नाही. तर ह्या पुण्यजयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले, त्यांच्या दर्शनाने पुण्य फुललं लोकांचं. पापी लोकांमध्ये पुण्य त्यांच्यामध्ये निर्माण झालं, पुण्याची भावना, चांगली भावना निर्माण झाली आणि ते सुगंधित झाले विचाराने. आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळिले हो, सायासाविन ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो, उरीच ज्या आढळले हो. असे आकाशातील नक्षत्र जसे असावीत अतिशय सुंदर, खरोखर जणू काही त्यांचं मोल होऊ शकत नाही, अनमोल अशी जणू काही ती रत्न आकाशामध्ये टांगून ठेवलीत असं कवीचं मन म्हणतं. प्रत्यक्षात ते ग्रहगोल खूप मोठे मोठे आहेत, परंतु आपण हिऱ्या मानकांच्या स्वरूपामध्ये त्यांचा विचार करतो. ते आकाशातले ग्रहगोल, ती नक्षत्र आत्मदळाने म्हणजे स्वतःच्या शक्तीने ते वैभव आकाशातील स्वतःच्या आत्मदळाने म्हणजे स्वतःच्या आत्मशक्तीने त्यांच्याशी तुलना केली. स्वतःतील सामर्थ्य ज्यांनी अधिक अधिक उन्नत केलं त्या सामर्थ्यामुळं सायासाविन ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो. अहो, तुम्हाला देव भेटायचा असेल तर तुम्हाला तीर्थयात्रा करण्याची गरज नाही. सायासाविना, संत तुकाराम म्हणतात, न लगती सायास जावे वनांतर. तसंच इथं बा.भ.बोरकर म्हणतात की सायासाविन ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो. संत तुकारामांच्या विचाराचा एक अद्भुत धागा या ठिकाणी बा.भ.बोरकरांनी या कवितेमध्ये जोडलेला आहे. अहो, तुम्हाला जर ब्रह्म पाहिजे असेल, परमेश्वराची भेटी पाहिजे असेल तर तुम्हाला इतरत्र कुठेही हिंडण्याची गरज नाही, तीर्थक्षेत्रात जाण्याची गरज नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, माणसात जा, माणसात जाऊन माणसातला देव शोधा, माणसांसाठी कार्य करा, दीनदलितांसाठी कार्य करा. सिंधू सम हृदयामध्ये सर्व रस ठेवा, रसिकता ठेवा, जळापरी मन निर्मळ ठेवा, जिथं जाल तिथं जाऊन मिसळून जा, स्नेह ठेवा. आणि अशी जर तुमची वृत्ती असेल, असं करता करता तुमच्यातला अहंकार एखाद्या पक्व पिकलेल्या फळाप्रमाणे सहज गळून ज्यावेळेला जाईल त्यावेळेला सायासाविन ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले. तुम्हाला स्वतःमध्येच, तुमच्या घरातच ब्रह्म परमेश्वर काय जे म्हणाल ते शाश्वत शांती तुम्हाला स्वतःमध्ये आढळून येईल. तुमच्या उरीच जे आढळले, उरी म्हणजे तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या आत्म्यामध्ये, तुमच्या स्वमध्ये, स्वतःमध्येच शांती, तो आनंद आढळून आल्याशिवाय राहणार नाही. ही अतिशय सुंदर कविता आहे. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. अतिशय सुंदर असे भाव या कवितेमधून व्यक्त झालेले आहेत. भावस्पर्शी कविता आहे, हृदयाला अंतकरणाला भिडणारी आहे. चांदणवेलसारखा काव्यसंग्रह आपणही संग्रही ठेवावा. बा.भ.बोरकरांच्या काव्य चांदण्यामध्ये न्हावून घ्यावं आणि न्हाता न्हाता आपणही त्यांच्यासारखं तेजस्वी जीवन आपल्यामध्ये फुलवावं अशी आपणास मी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. Thank you.